पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय आणि व्यवसाय शिक्षण इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल एक्क्याण्णव पूर्णांक तीन टक्के इतका लागला.
सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेचे उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी आणि शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, सचिव दशरथ गोप, सहसचिव संगीता इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, सर्व विश्वस्त प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कनिष्ठ महाविद्यालयात अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के गुण घेऊन यमुना रोडा या विद्यार्थिनीनं प्रथम क्रमांक पटकावला, तर रुपाली महिंद्रकर हिनं शहाऐंशी टक्के गुण घेऊन द्वितीय क्रमांक आणि काव्यश्री आडकी या विद्यार्थिनीनं ब्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के गुण घेऊन तृतीय क्रमांक पटकावला. विभागनिहाय निकाल याप्रमाणे: सायन्स विभाग सत्त्याण्णव पूर्णांक चोपन्न टक्के, आर्ट्स विभाग चौसष्ट पूर्णांक शून्य सहा टक्के, कॉमर्स विभाग शहाण्णव पूर्णांक पंधरा टक्के, व्यवसाय विभाग शहाऐंशी पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के. कनिष्ठ महाविद्यालयातील काही विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादित केलं. त्यामध्ये अकाउंट या विषयात रुपाली महिंद्रकर आणि यमुना रोडा या विद्यार्थिनींनी सत्त्याण्णव गुण घेतले. ओ सी एम विषयात अनिता श्रीराम आणि श्रुती पसनूर या विद्यार्थिनींनी सत्त्याण्णव गुण घेतले. ओंकार सवाईराम या विद्यार्थ्यानं शहाण्णव गुण घेतले. तसंच यमुना रोडा, अस्मिता श्रीपुरम, सतीश गोरंटला या विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव गुण घेतले. एस पी या विषयात रवींद्र कलशेट्टी या विद्यार्थ्यानं पंच्याण्णव गुण घेतले. रुपाली महिंद्रकर या विद्यार्थिनीनं अर्थशास्त्र या विषयात चौऱ्याण्णव गुण घेतले. तसंच भूगोल या विषयात स्नेहा श्रीराम या विद्यार्थिनीनं एक्क्याण्णव गुण घेतले. यावेळी कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते.